सर स्वागत आहे. आता वाजले आहेत, किती वाजले आहेत? सहा एकोणीस, सहा वाजून एकोणीस मिनिटे. आणि आता आपण आनंदी राहण्यासाठी काही टिप्स पाहणार आहोत. तुम्हाला मी आनंदी राहण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. त्यामध्ये आपण पाहूया, जर रिकामे मन सैतानाचे घर अस असते तेव्हा त्याकरिता स्वतःला आवडत्या छंदामध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा. रोजचे काम करताना आवडीचे संगीत बॅकग्राऊंडला चालू असू द्या. आवडते गाणे पुन्हा पुन्हा ऐका व गुणगुणत राहा. डोक्या डोक्याला आठ्या पड पाडणारा स्वभाव, चिडचिडपणा उखडून टाका. मनाला सतत शांत प्रसन्न राहण्याची सूचना करा. दुसऱ्याचे यश पाहून तुम्ही घाबरून कधीच जाऊ नका. तुमच्या कार्यात सहाय्य न करण्याकडे दुर्लक्ष करा. अतिविचार करणं देखील थांबवा. अतिविचार केल्याने मनामध्ये वाईट विचार येतात. महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर कधीच वे वेळ वाया घालू नका. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यावर वेळ घालवा, नसलेल्या गोष्टीवर वेळ घालू नका. आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या पाच दहा वेळा मनाशी नक्की म्हणा की आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा. स्वतःबद्दलही कमी बोला. स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला सतत पडेल असा ठेवा. नकारात्मक शब्दाचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दांचा वापर रोजच्या संभाषणात करा. विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा व शरीराची हालचाल होऊ द्या. विनोदी सिरियल पाहताना तुम्ही खळखळून हसायला हवं, त्यामुळे आपल्या शरीराची हालचाल चांगल्या प्रकारे होते. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं थांबवा. आपल्याबद्दल कोणीही कोणताही विचार करू दे, आपण तो नक्कीच आपण ते विचार करण्यात थांबवलं पाहिजे. दररोज व्यायाम करा. दररोज व्यायाम करणे म्हणजे आर्थिक बचत करणं असं आहे. आपल्याला होणाऱ्या विविध आजारांना थांबवणं असं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाही त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत बसून मनात कडू नका, म्हणजे मनात विचार करू नका. दिवसातील काही वेळ स्वतःसाठी देखील ठेवा. दिवसातील काही वेळ म्हणजे काही म्हणण्याऐवजी भरपूर वेळ हा आपल्यासाठी ठेवाच. नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसापासून दूर राहा. आपल्या आवडत्या व्यक्तीचा विचार करा.
यामुळे आपल्या चेहऱ्यावर नक्कीच हसू येईल. तणावापासून दूर राहा. वीस ते वीस तीस मिनिटे उन्हात फिरा. यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. काही वेळेला व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळेही तणाव वाढतो, म्हणून वीस ते तीस मिनिटे उन्हात सत फिरा. सकाळचा कोवळा ऊन घ्या. घरामध्ये मांजरी कुत्रे पाळल्याने आपला आनंद निश्चित वाढतो, कारण की आपण आपले काम संपूर्ण घरी काम संपून घरी आलो तर त्यांच्यासोबत वेळ घालवल्याने संपूर्ण तणाव नाहीसा होतो. समोरच्याला माफ करायला देखील शिकायला हवं. माफी मागायलाही शिका, यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणे आणि क्षमा मागणे यावर विश्वास ठेवा. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचे काम करा किंवा मनापासून काम करा. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. रिकामे राहू नका. नवीन शिकल्याने आपल्या बुद्धिमत्तेत वाढ होते. दुसरा कोणी आपले लाड करेल याची वाट पाहू नका. स्वतःच स्वतःचे लाड करा. इतरांची तुलना करणं टा थांबवा. अशा प्रकारे जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर वर्तमानात जगा. भूतकाळात भूतकाळ आठवून पश्चाताप करणे आणि भविष्यकाळाचा विचार करणे थांबवा. ध्येय निश्चित करा आणि त्याच्या दिशेने कार्य करा. मनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष असू द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.